श्री सप्तशती पाठ अध्याय सातवा. चंड व मुंड दैत्याचा वध. ध्यान. ओम. मी मातंगी देवीचे ध्यान करतो. ती रत्नजडित सिंहासनावर बसून पोपटाची मधुर वाणी ऐकत आहे. ती सावळ्या वर्णाची असून तिने आपले एक पाऊल कमळावर ठेवले आहे. तिने आपल्या मस्तकावर चंद्रकोर व कंठात कल्हार पुष्पाची माला अर्पण केली आहे. ती वीणा वाजवत आहे. तिने लाल रंगाची साडी परिधान केली असून तिच्या अंगात घट्ट चोळी शोभून दिसत आहे. तिच्या हातात शंखमय पात्र आहे. ललाटावर कुंकू शोभत आहे आणि मधुर मद्यपानामुळे तिच्या मुखावर उन्मत्तपणाचा थोडा प्रभाव जाणवत आहे. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम. मेधा म्हणाले सुरथाला, मानुनी शुंभाच्या आज्ञेला, चंडमुंडादी दैत्यमेळा झाला अधीर कार्यासी. करण्या देवी ते बंदिवान, निज आयुधे सज्ज करून, सवे चतुरंग सेना घेऊन केले प्रस्थान दोघांनी. महागर्जना करीत थोर पातले गिरिराज हिमालयावर. तेथ स्वर्णमय उंच शिखरावर तिये लागी पाहिले. ती सिंहपृष्ठी आसनस्थ होती मंद हास्य करीत. तै असुरगण समस्त तिच्या निकट ठाकले आणि तियेला धरण्यासाठी युद्ध निश्चय करुनी चित्ती. कोणी शरचाप घेतले हाती, कोणी उपसले खडगाते. मग ते सर्व मिळून गेले तियेवर चाल करून. तेणे अंबिका मनोमन अति संतप्त जाहली. त्या कारणे तिचे वदन पूर्ण झाले पूर्णता कृष्णवर्ण. भालप्रदेशी विस्तीर्ण भृगुटी वक्र जाहल्या. त्यातून भीषण मुख असलेली हाती खडग पाश घेतलेली झपाट्याने प्रगट झाली काली नामक देवता. विचित्र खडगांग हाती व्याघ्रचर्म अंगावरती नरमुंडांची माला कंठी विकट रूपे पातली. शुष्क मांस शरीरावर मुख विकराळ भेसुर त्यातून लंब जीवा बाहेर वाटत होती भयावह. नयन गंभीर आकसलेले क्रोधे आरक्त होते झाले. तिने कर्कश गर्जन केले दणाणल्या दशदिशा. ती वैरांते आक्रमित महादैत्याचा निपात करीत तीव्र वेगाने तुटून पडत भक्षू लागली तयाना. तेवी पार्श्वरक्षक वीरांस अंकुशधारी माहुतांस घंटा योद्ध्यासह मत्त गजांस टाकू लागली मुखात. अश्वसारथी शूरांसमेत अनेक रथांते तोंडात दाढांनी भयंकर रगडित चूर्ण करू लागली. ती कोणाचे केस धरून ग्रीवा वळून चरणी दडपून कोणा छातीने धडक देऊन ठार मारू लागली. असुरांची अस्त्रे शस्त्रे भीषण मुखामाजी पकडून क्रोधावेगे छिन्न भिन्न करू लागली दातांनी. अशा प्रकारे प्रताप दावून कालीने दुष्ट बलवान ती दैत्यसेना महान त्वरे भरडून टाकली. कित्येकांते भक्षण करून कित्येकाते ताडण करून कित्येकांते खडगे विदारून यमसदनी धाडले. कित्येकाते खडवांगे मारून तीक्ष्ण दातांनी घायाळ करून कित्येकाते झोडपून मृत्युमुखी लोटले. अशा प्रकारे बलसंपन्न असुरदल ते विस्तीर्ण भस्मीभूत झाले पाहून क्रोध आला चंडाते. तो भयंकर काली ते लक्षून मुखे महागर्जना करून अतित्वरीने गेला धावून प्राण हराया तियेचे. तै मुंडे शरवर्षाव करून आणि हजारो चक्रे सोडून टाकले पुरते झाकोळून त्या भेसूर नेत्रदेवीला. ती चक्रे असंख्यात तिये मुखी प्रवेश करत सहज होऊ लागली गुप्त अस्तित्वहीन जाहली. तरी भानुबिंबे प्रज्वलित कृष्णमेघाच्या उदरात वेगे होत आहेत लुप्त भासत होते सकलांना. तोच विक्राळ जियेचे वदन दंतप्रभेस्तव पाहणे कठीण. ती क्रोधित झाली भीषण हास्य करू लागली. तिने मुखे अहंकार करून आणि प्रचंड खडग उपसून द्वेषे चंडाचे केश धरून शिर छेदले तयाचे. तो गण गतप्राण झाला पाहून केले मुंडाने आक्रमण तै खडगे प्रहार करून वधियले त्यालाही. त्या दोघांचा निपात झाला भये व्यापला दैत्यमेळा. अगतिक होऊन त्यावेळेला केले पलायन दशदिशी. मग चंडमुंडाच्या मस्तकासी घेऊन पातली चंडिकेपाशी करुणी विकट हास्यासी काय वदली कालिका. चंडमुंड पशु महान त्या ते समरयज्ञी बळी देऊन त्यांची मस्तके उपहार म्हणून करीते अर्पण तुझ लागी. आता शुंभ निशुंभा ते मारून करी उर्वरित कार्य पूर्ण देवादिकांते सुखी करून देई अभय विश्वाते. मेधा म्हणाले सुरताला महादैत्यांचा विनाश झाला. तेणे भगवती चंडिकेला वाटला परम संतोष. मग वदली मधुर वचन तू चंडमुंडा ते आणले मारून मग म्हणून जगती चामुंडा म्हणून अति प्रख्यात होशील. ओ.
याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील चंडमुंडवध नावाचा सातवा अध्याय संपूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ. ओम दुर्गाये नमः. अध्याय आठवा, रक्तबीजवध. ध्यान. ओम. मी अणिमादी सिद्धींच्या तेजाने वेष्टीत अशा भवानीचे ध्यान करतो. तिची अंगकांती तांबूस वर्णाची आहे. तिच्या दृष्टीत करुणा भरलेली आहे. तिने आपल्या हातात पाश, अंकुश, बाण व धनुष्य धारण केले आहे. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम. मेधा म्हणाले सुरताला, चंडमुंडाचा निपात झाला. बहुसंख्य सेनाही त्यावेळेला मारली गेली रणांगणी. हे वृत्त जेव्हा कळले, शुंभाचे चित्त संतप्त झाले. त्याने धडाधडा आदेश दिले आपल्या समस्त वीरांना. वदला उदायुध नामक सहा ऐंशी सेनापतींनी सर्व सैन्यानिशी, कंबू नामक चौऱ्याऐंशी नायकांनी ससैन्य निघावे. कोटी वीर्यांची पन्नास कुळे, धूम्र असुराची शंभर कुळे यांनी ममाज्ञेने यावेळे कूच करावे अतित्वरे. कालक दौरद मौर्य आणि महाप्रतापी कालकेय यांनी युद्धासाठी सज्ज होऊनी गमन करावे वेगाने. अशा प्रकारे सकल दैत्यांप्रत आदेश देऊनी तो समर्थ कठोर शासक शुंभविख्यात स्वयं निघाला युद्धासी. सहस्रावधी सेना घेऊन देवीवरी गेला चालून. तदी तिचे क्रोधित होऊन सिद्ध झाली संग्रामा. धनुष्य दोरीचा भयंकर करून या टणत्कार, तियेने धरती आणि अंबर दणाणून टाकले. तिचा सिंहही संतापून करी करू लागला भीषण गर्जन. अंबिकेने घंटानाद करून केला तीव्रतम तो ध्वनी. या परी धनुष्य टणत्कार वनराज गर्जन जोरदार आणि घंटानाद गंभीर तेणे दणाणल्या दशदिशा. तदी कालीने मुखातून कर्णकर्कश आरोळ्या ठोकून जणू दिदले आव्हान युद्ध कारणे शत्रुते. तो तुमुल निनाद ऐकून चवताळले असुरगण. त्यांनी त्वरेने टाकले वेढून चंडिका सिंह काली ते. तदी तयांच्या नाशासाठी आणि देवीच्या साह्यासाठी देवश्रेष्ठींच्या महान शक्ती प्रगटल्या त्यांच्या देहातून.
ज्या देवाचे तैसे जैसे स्वरूप तैसेच स्वरूप अनुरूप तैसीच वस्त्राभूषणे अनुप तैशाच वाहनी परतल्या. प्रथम हंस विमानी आरूढ होऊन सूत्र अक्षमाला कमंडलू घेऊन ब्रह्मदेवाची शक्ती पावन ती ब्रह्माणी प्रगटली. मग त्रिशूळ नागकंकणे शोभायमान मस्तकी चंद्रकोर लेऊन आली वृषभी स्वार होऊन महेश शक्ती माहेश्वरी. तदनंतर हाती शक्ती धरून सुंदर मयूर वाहनावरून कार्तिकी शक्ती कौमारी म्हणून दैत्यवधास्तव पातली. तेवी शंख चक्र गदायुक्त शांगधनुष्य खड्गहस्त विष्णुशक्ती वैष्णवी प्रख्यात गरुडावरुनी अवतरली. अनुपम यज्ञ वराह रूप घेऊन हरिने लीला केली महान. वाराही त्याची शक्ती विलक्षण आली वराह देहाने. नृसिंह शक्ती नारसिंह विकट निजायाळ हलवीत नक्षत्र समूहाते उधळीत प्रगटली तैशाच देहाने. सहस्रनेत्रा वज्रायुधयुक्त इंद्रा समान जी दिसत ती ऐंद्री आली तेथ ऐरावतावरुनी पा. तदी देवशक्तीनी वेढलेले शिवजी चंडिके ते म्हणाले मम हर्षास्तव या वेळे निर्दाळी या असुराते. तै चंडिका देहातून अति उग्र अति भीषण ऐसी चंडिका शक्ती तत्क्षण प्रगट झाली त्या ठाई. तिने शेकडो कोलिणी समान बेसुराळोळ्या ठोकून भूमी अंतरिक्ष पूर्ण दणाणून टाकले. मग अजिंक्य अशी ती शक्ती धूम्रजटायुक्त शिवापती बदली भगवन माझ्यासाठी कार्य करावे एवढे. सांप्रत माझे दूत म्हणून शुंभ निशुंभापाशी जाऊन त्या सभे असुराते मेळवून द्यावा संदेश यापरी. म्हणावे दैत्यांनो तुम्हा प्रत जिवंत राहावे असेल वाटत तरी इंद्राचे राज्य परत द्यावे तिन्ही भुवनाचे. अमरगणांतेही निश्चित यज्ञभाग होत प्राप्त आणि तुम्ही पाताळात गमन करावे लवलाही. पण निजबळे उन्मत्त होऊन तुम्ही आलात युद्धा कारण अवश्य या तुम्हा ते भक्षून तृप्त होत योगिनी. ऐसे देवीने शिवाप्रत दूत म्हणून केले नियुक्त तेणे शिवदूती नामे विख्यात सकल लोकी जाहली. तै शिवजींच्या मुखातून देवी संदेश ऐकून महादैत्य संतप्त होऊन धावले कात्यायनीवरी. त्यांनी या वेगे तिजसी गाठून आरंभिले युद्ध दारुण शरशक्ती दृष्टी फेकून करू लागले आघात. तदी देवीने प्रत्यंचेचे टणत्कार करुनी साचे महाबाणांनी त्या आयुधाचे केले लीलया विदारण. तोच कालीने पुढती जाऊन त्रिशूल खड्वांगे प्रहार करून दैत्यवीरांचे करीत छेदन आक्रमिले रणांगणा. ब्रह्माणी सर्वत्र धावत कमंडलूतील जल शिंपडित असुरांचे बलवीर्य समस्त हरण करू लागली. माहेश्वरी त्रिशूळाने, देवी वैष्णवी चक्राने, वृद्ध कौमारी शक्तीने मारू लागली दैत्यांते. ऐंद्री वज्र प्रहारे भग्न रक्तलांछित होऊन शतावधी दानव भीषण धराशायी जाहले. वाराहीच्या मुसंड्यांनी छिन्नभिन्न होऊनी आणि सुळ्यांनी छाती फुटुनी मेले असंख्य असुरगण. तिच्या चक्रपहारे क्षणोक्षण दैत्यदेहाच्या चिंधड्या उडून जणी गतप्राण होऊन पडू लागले रणांगणी. नारसिंही नखे विदीर्ण करीत महासुरा ते भक्षण महागर्जने दिशा दणाणून करू लागली संचार. शिवदूतीचे हास्य विकट तेणे असुर होत मूर्छित त्या सकला ते ती त्वरित भक्षू लागली वेगाने. येणे संतप्त मातृकांकडून नानाविधे उपाय जाण होऊ लागले मर्दन महाबलाढ्य असुरांचे. ते पाहून पीडित दैत्यगण करू लागले भय पलायन. तै महासूर रक्तबीज म्हणून युद्ध कारणे पातला. त्याची विशेषता महान कारण त्याचा रुधिरांश जाण पडता भूमीवरी गळून नवल घडतसे प्रत्यही. त्यापासून त्याच्या समान महाप्रतापी सामर्थ्यवान अन्य असुर होतसे उत्पन्न भेदन काही त्या माझी. याच कारणे तया प्रत रक्तबीज नाम प्राप्त. तो गदा घेऊनी रणात ऐंद्रीवरी धावला. तदितीयेने वज्र मारून केले घायाळ तया लागून तेणे तयाच्या शरीरातून रक्त वाहू लागले. त्यापासून त्याच्या समान रूपयुक्त सामर्थ्यवान असंख्य पुरुष क्षणोक्षण उत्पन्न होऊ लागले. ते योद्धे रक्तोत्पन्न मातृदेवतांते भिडून महाशस्त्राघाते भीषण करू लागले युद्ध ते. ऐंद्रीचा पुनश्च वज्राघात बैसला तयाच्या मस्तकात. त्या रक्तस्रावे असंख्यात केले निर्माण रक्तबीज. तोच वैष्णवीने गदा चक्रघाते क्षतविक्षत केले तया ते. तैरुधिरोत्पन्न दैत्याती पुरते समस्त विश्व व्यापिले. कौमारी वाराही माहेश्वरी याही धावल्या सत्वरी त्यांनी प्रहार केले तयावरी शक्ती खडग त्रिशूलाने. तेव्हा तोही चवताळून मातृकांते वेगळे गाठून गदा प्रहार भोवंडून करू लागला वेगे. तधी शक्ती शूलादी आयुधांनी पुनः पुन्हा जखमी होऊनी शरीरातुनी रक्तपात वाहुनी लक्ष असुर उद्भवले. तेणे सर्वत्र रक्तबीज कोदांडून झाली गजबज.
ते पाहुनी देव सहज भय व्याकुळ जाहले. तदी तया ते विषण्ण देखून चंडिका काली ते उद्देशून वदली त्या निजवदन करी विस्तीर्ण या समयी. आणि मम शस्त्राघाते पडणाऱ्या रक्तबीज रुधिराते तैसेच तदोत्पन्न महादैत्याते करी भक्षण लवलाही. त्याचप्रमाणे त्याच्यापासून जे आधीच झाले उत्पन्न त्यांनाही तूरणी संचरून करी भक्षण क्षणोक्षणी. येणे रक्तोत्पन्न दैत्या ते भक्षिता नवीन उत्पत्ती थांबेल तत्वता आणि देहीचे रक्तसंपता होईल नष्ट रक्तबीज. अशा प्रकारे कालीप्रत करुणी यथायोग्य सूचित त्या देवीने क्षणार्धात शूल मारिला तया ते. तदी रक्तबीजाचे रुधिर काली भक्षू लागली वरचेवर. तोच तयाने चंडिकेवर केला प्रहार गदेने. त्या आघाते तिजप्रत नच वेदना झाली किंचित. परी रक्तस्राव झाला बहुत देहामधुनी तयाच्या. ते ओघळते शोणित चामुंडे पासिले समस्त. आणि प्र तदोत्पन्न जे मुखात ते असुरही भक्षिले. येणे तियेने त्वरा करुण रक्तबीज रुधिर केले प्राशन. तैसेच तत्पूर्वी जे उत्पन्न तेही रगडिले मुखाने. अशा प्रकारे चामुंडेकडून झाले तयाचे रक्तभक्षण. त्या रक्ष रक्तबीजाने झोडपून केले विदीर्ण देवीने. तियेच्या शूल वज्रादी शास्त्रांनी पूर्ण हतवीर्य होऊनी तो महादैत्य समरांगणी धराशायी जाहला. त्याच्या वधाने देवसमूहाला अत्यंतिक आनंद झाला. धुंदवोनी नाचू लागला मातृकांचा मेळाही. ओ याप्रमाणे श्री मार्कंड पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील रक्तबीजवध नावाचा आठवा अध्याय पूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ. जय सप्तशती माता की जय.